जळगाव जामोद मतदारसंघात ८,००० घरकुले मंजूर, आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रयत्नांना भरघोस यश. पंतप्रधान आवास योजना अंतर्गत गरजू बेघर लाभार्थ्यांना हक्काचं नवीन घरकुल मिळावं, त्यानुसार ग्रामविकास व पंचायत विभाग, राज्य व्यवस्थापन कक्ष व ग्रामीण गृहनिर्माण महाआवास अंतर्गत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडून जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रयत्नाने जळगाव जामोद मतदारसंघातील ग्रामपंचायतींना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी तब्बल ८,१०० घरकुलांचे उद्दिष्ट आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निरंतर पाठपुराव्यामुळे प्राप्त झाले आहे. यामुळे वर्षानुवर्ष घरकुलाच्या प्रतीक्षेत असलेल्या ग्रामीण भागातील शेकडो गरजू कुटुंबांना आपले घराचे स्वप्न पूर्ण करता येईल. यंदा प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात उद्दिष्ट मिळाल्यामुळे अधिकाधिक गरजू लाभार्थ्यांना हक्काचे घर मिळणार आहे. यामध्ये जळगाव जामोद तालुक्यातील लाभार्थ्यांकरिता ३,६४२ घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. संग्रामपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना ३,२६८ घरकुलांना मंजुरी मिळाली आहे, तर शेगाव तालुक्यातील ग्रामपंचायतींना १,२०० घरकुलांना मंजुरात मिळाली आहे. यामध्ये प्रामुख्याने मोठ्या गावांना सोनाळाकरिता ४०१, पातोडाकरिता ४३३, वरवटकरिता ३१२, बावनबीरकरिता ३००, जामोदकरिता ९१४, पिंपळगाव काळेकरिता ७२७, सुनगावकरिता ३२७, पडशी सुपूकरिता ३७४, आसलगावकरिता २७१ याप्रमाणे मोठं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून 1,20,000 रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे.